नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर त्याचे जे काही निकाल आले त्याचे वेगवेगळे परिणाम आत्ता आपण पाहतो आहोत आणि एक प्रकारची उद्विग्नता जी आहे ती विरोधी पक्षांमध्ये दिसून येते आणि सातत्याने EVMवर खापर फोडणं, लोकशाही जी आहे तिची हत्या झालेली आहे, लोकशाहीची गळचेपी झालेली आहे, सगळ्या ज्या काही स्वायत्त संस्था आहेत या कशा केंद्र सरकारच्या ताब्यात आहेत वगैरे असे अनेक आरोप सुरू झालेले आहेत. त्यातलाच एक आत्ता आंदोलनाचा प्रकार आपण पाहिला तो म्हणजे पुण्यात झालेलं Baba Adhav यांचं आंदोलन. सामाजिक कार्यकर्ते, समाजवादी नेते म्हणून त्यांनी अनेक आंदोलनं केली आणि आत्ता वयाची 90 पार केल्यानंतर पुन्हा एकदा ते आंदोलनाला बसले आणि त्यांनी हे आंदोलन जे केलं ते कशासाठी, तर लोकशाहीचं जे काही वस्त्रहरण झालं या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने, तर त्याचा कुठेतरी निषेध करण्यासाठी त्यांनी जे आत्मक्लेश आंदोलन केलं आणि ते आत्मक्लेश आंदोलन केल्यानंतर अर्थातच सगळे नेते त्याकडे धावले आणि ते स्वाभाविक होतं, त्यातले बहुसंख्य हे सगळे विरोधी पक्षातलेच होते. Ajit Pawar स्वतः तिकडे गेले होते, पण अजित पवारांनी त्यांना जे काही सांगायचं ते सांगितलं, पण बाकीचे नेते प्रामुख्याने तिकडे गेले. शरद पवार हे सगळ्यात आधी तिथे गेले आणि शरद पवार तिकडे जाणार अशा पद्धतीची शक्यता असल्याच्या बातम्याही त्याच्या आधी प्रसिद्ध झाल्या, त्यामुळे शरद पवार तिकडे गेले. त्यानंतर मग स्वतः उद्धव ठाकरे गेले, जयंत पाटील जे आहेत ते सुद्धा गेले, तसे सगळे नेते तिकडे जमा झाले आणि या पद्धतीने ते आंदोलन झालं. आणि तिथे सातत्याने लोकशाहीची कशी हत्या झालेली आहे, लोकशाहीच कशी शिल्लक नाही आहे, मतदारांचा आकडा असा कसा अचानक वाढू शकला, कसे काय हे जिंकू शकले, EVM जे आहे त्याच्यामध्ये निश्चितपणे घोळ आहे, असे वेगवेगळे आरोप जे आहेत ते या माध्यमातून केले गेले. आणि त्यावेळेला अर्थातच सगळं एकूण जे माध्यमांचं केंद्रस्थान होतं हे सगळं हे आंदोलन होतं. आणि अर्थात नंतर स्वतः उद्धव ठाकरे तिकडे गेले आणि त्यांनी आंदोलन तुम्ही मागे घ्या, आम्ही हे आंदोलन पुढे नेऊ असं म्हणत ते आंदोलन जे आहे ते शेवटी संपलेलं आहे. पण या सगळ्यातून दिसून आलं की शरद पवार या आंदोलनाला सगळ्यात आधी गेले आणि लगेच त्यांनी भेट घेतली, त्यांच्याही चर्चा केली, त्यांनी स्वतःचं काय मत मांडलं. त्यावेळेला एक आठवलं की ज्यावेळेला मनोज जरांगे यांनी आंदोलन केलं होतं महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या निमित्ताने, त्यावेळेला सुद्धा शरद पवारांनी पहिली भेट घेतली होती आणि त्यावेळेला स्वतः मनोज जरांगे आहेत ते प्रचंड हुरळून गेले होते की केवढी ऊर्जा आहे साहेबांमध्ये, आणि हे त्यांनी सांगायला सुरुवात केली होती. आणि त्यानंतर आपण पाहिलं आंदोलन अधिक तीव्र होत गेलं आणि नंतर त्याचे काय काय परिणाम झाले हे सगळं आपण पाहिले. पण सध्या मनोज जरांगे कुठेच नाही आहेत, मध्ये मध्ये त्यांच्या बातम्या येत असतात आणि पुन्हा एकदा सरकार आल्यानंतर आपण उपोषणाला बसणार वगैरे हे असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण तुर्तास जरांगे हा फॅक्टर जो आहे तो संपलाय असं सांगितलं जातंय, दिसतंय सुद्धा आपल्याला, माध्यमात ते दिसत नाहीत. पण शरद पवारांकडे असलेले असे जे वेगवेगळे फॅक्टर असतात हे सगळे वारंवार बाहेर येत असतात. शरद पवार जरी राजकारणामध्ये आत्ता आपण पाहतोय की निवडणुकीमध्ये त्यांना अवघ्या 10 जागा मिळाल्या तर शरद पवार संपले किंवा शरद पवारांकडे आता काहीच नाही आहे असं अजिबात नसतं. शरद पवारांकडे अशी अनेक माणसं जी आहेत ती उपलब्ध असतात, जी ते वेळच्या वेळी बाहेर काढत असतात. जसं एखाद्याच्या हातामध्ये पत्ते असतात अनेक आणि त्या पत्त्यांमध्ये आपल्याला लक्षात नसतं त्या पत्त्यांमध्ये काय असेल, पण त्या पत्त्यांमधून आपल्याला जो आवश्यक पत्ता आहे तो कधी टाकायचा आणि समोरच्याची कशी गोची करायची किंवा आपलं महत्त्व कसं आहे, आपल्याकडे कसे पत्ते आहेत हे सातत्याने सांगत राहायचं, हे शरद पवारांना चांगलं जमतं. आणि हे आपण अनेक वर्षांच्या त्यांच्या राजकारणामध्ये पाहिलेलं आहे की वारंवार असे पत्ते ते काढत असतात. तर जसा जरांगे यांच्यावर त्यांचा वरदहस्त असल्याचं सातत्याने बोललं गेलं आणि त्यातून त्यांच्या एकंदरीतच कृतीतून वागण्यातून हे स्पष्ट होत राहिलं, तसंच त्यांनी बाबा आढावांच्या रूपामध्ये हा एक पत्ता काढला की उपोषण करायचं, पुन्हा एकदा केंद्रस्थानी यायचं, पुन्हा एकदा लोकशाहीच्या नावाने गळा काढायचा, EVMच्या नावाने गळा काढायचा आणि दाखवून द्यायचं महाराष्ट्रामध्ये की कसं संपूर्ण जनता, महाराष्ट्र हा कसा पेटलेला आहे, संतापलेला आहे सगळ्या निकालामुळे. प्रत्यक्षात असं काही झालेलं नाही, कारण जनतेनेच हा निकाल दिलेला आहे. पण ते दाखवण्याचा प्रयत्न करायचा, आंदोलनाच्या रूपातनं हे लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करायचा. आणि हे असा आढावांच्या रूपामध्ये एक पत्ता शरद पवारांनी फेकलेला आहे. अर्थात ते आंदोलन आता संपलं, पण यामुळे शरद पवार थांबतील का? आता अजिबात नाही. शरद पवारांचे असे आंदोलनाचे वेगवेगळे पत्ते जे आहेत ते बाहेर येत राहतील, आंदोलकांचे पत्ते येत राहतील, नवीन नवीन चेहरे आपल्यासमोर येत राहतील. जसं आपण लोकसभा निवडणुकीमध्ये पाहिलं, विश्वंभर चौधरी किंवा असीम सरोदे, निखिल वागळे या सगळ्यांनी कसं निर्भय बनून आंदोलन घेतलं आणि ते आंदोलन जे आहे ते लोकांना वाटत होतं की बाबा हे सर्वसामान्य जनतेचं आंदोलन आहे. प्रत्यक्षामध्ये त्यांची नावं नंतर काँग्रेसच्या स्टार प्रचारक जे आहेत त्यांच्या यादीमध्ये दिसली. नंतर त्यांना मदत करणारे जे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांना त्या समजा एखाद्या रूममध्ये त्यांनी हे एखादा कार्यक्रम घेतला निर्भय बनोचा, तर त्याचं भाडं भरण्याचं काम जे आहे ते राष्ट्रवादीने कोणीतरी केले. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांसोबतचे अनेक नेते त्यांच्या या कार्यक्रमांना जाऊन बसतसुद्धा होते.
त्यामुळे स्वाभाविकच हे संपूर्ण आंदोलन जे आहे हे कसं शरद पवार प्रणितच आहे हे स्पष्ट होत होतं. पण त्यावेळेला हे दोन नवीन चेहरे समोर आले होते. आता हे दोघंही या बाबा आढावांच्या आंदोलनात सुद्धा उपस्थित होते. तर हे सातत्याने समोर आपल्याला येत राहतं की नवीन नवीन पत्ते जे आहेत ते बाहेर येत राहतात. त्यामुळे शरद पवार हे कधी संपत नाहीत. त्यांच्याकडे असे अनेक पत्ते असतात जे ते टाकतात, पुन्हा एकदा त्यांचा नवीन डाव जो आहे तो सुरू होतो. हे झाल्यानंतर आंदोलन झाल्यावर लगेच त्यावर मेधा पाटकरांची सुद्धा प्रतिक्रिया आली. म्हणजे ही सगळी माणसं जी आहेत ती लोकसभा निवडणूक जेव्हा झाली त्यावेळेला कुठेच नव्हती. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये भाजपाला फटका बसला किंवा महायुतीला फटका बसला, इंडिया आघाडीला चांगलं यश मिळालं, पण त्यावेळेला कोणी EVMबद्दल काही बोललं नाही. लोकशाहीचं गळचेपी झाली, लोकशाहीचं वस्त्रहरण झालं, याविषयी कोणी चकार शब्द काढला नाही. ना मेधा पाटकरांची कोणती प्रतिक्रिया आली, ना बाबा आढावांचं कोणतं उपोषण झालं, काहीच झालं नाही. त्यावेळेला उलट हेच जे विश्वंभर चौधरी असतील किंवा असीम सरोदे यांनी कसं निर्भय बनोच्या माध्यमातून जास्त जागा जिंकून आणल्या याचं कौतुक झालं. तशाच पद्धतीने आत्ता मात्र विधानसभा निकाल जसे बदलले तसं हे सगळं कसं घडवून आणलेलं आहे, षडयंत्र आहे, याची चर्चा करण्यासाठी आंदोलन झालेलं आहे. म्हणजे शरद पवारांचे असे सगळे पत्ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उपलब्ध असतात आणि ते कधी काढायचे, कधी फेकायचे आणि कधी आपल्याकडे पुन्हा लक्ष वेधून घ्यायचं, जनतेला दाखवायचं की कसं सगळीकडे खदखद आहे, असंतोष आहे, अराजक निर्माण झालेला आहे. हा प्रयत्न शरद पवारांचा नेहमी असतो. जसं हे ज्ञानेश महाराव यांच्यासारखे लोक पत्रकार म्हणवतात आणि ते वेगवेगळ्या शरद पवारांच्या कार्यक्रमामध्ये किंवा संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमामध्ये देवाधिकांवर काही मनाला येईल ते बोलतात आणि शरद पवारांचा आशीर्वाद मिळवतात. तर जेव्हा जेव्हा असं काही असेल तेव्हा अशा लोकांना पुढे करायचं, पुन्हा देवाधर्मावर काहीतरी बोलायला लावायचं, पुन्हा एकदा चर्चेत राहायचं त्या निमित्ताने. हे प्रयत्न शरद पवार करत राहिलेले आहेत आणि यापुढे सुद्धा करत राहतील. त्यांनी मागच्या वेळेला म्हटलं होतं की मी काय 80 वर्षा झालो असलो, 80 वर्षाचा म्हातारा नाही आहे, 90 वर्षापर्यंत मी असंच काम करत राहीन, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ते वारंवार असे पत्ते फेकत राहणार आहेत. त्यांच्याकडे असे अनेक पत्ते आहेत. पत्त्यांमध्ये 52 पत्ते असतात. शरद पवारांकडे त्याच्यापेक्षा जास्त असतील, दुप्पट असतील कदाचित, की ते वारंवार असे पत्ते फेकत राहतील. ते पत्ता जो आहे तो संपला, त्याचं महत्त्व संपलं, त्याचं मूल्य संपलं, दुसरा पत्ता त्यांच्याकडे तयारच असतो आणि त्या पद्धतीने आगामी काळात हे पत्ते जे आहेत ते समोर येत राहणार आहेत. तुर्तास एवढंच. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.